नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण दरवेळेस नवनवीन पुस्तकांची माहिती मिळवत असतो आणि आज आपण अशाच एका महत्त्वाच्या नवीन पुस्तकाविषयी माहिती मिळवणार आहोत. त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची. येत्या 19 तारखेला म्हणजे 19 फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे आणि त्या अनुषंगानं एक महत्त्वाचं अशी मी गोष्ट सांगणार आहे. आपण थाटामाटामध्ये, मोठ्या ढोल ताशामध्ये, डीजेच्या आवाजामध्ये शिवजयंतीच आपण साजरी करतो, पण कोणाच्या मनामध्ये असा संकल्प येतो का की ह्या शिवजयंतीला आपण एखाद्या गड किल्ल्यावर साफसफाई करू, शिवाजी महाराजांच्या नावाने त्यांच्या आत्मचरित्रावर एखादं पुस्तक वाचू? कोणाच्याच मनात हा विषय येत नाही. तर मला असं वाटतं महाराष्ट्रातील तरुणांनी या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचा भक्त होण्याऐवजी शिवाजी महाराजांचा त्यांच्या जीवनावरचा उत्कृष्ट असा वाचक होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी तुमच्यासाठी एक महत्त्वाचं असं पुस्तक तुमच्या भेटीला आणलंय. शिवाजी महाराजांच्या जीवनावर सर्वात पहिले जे एक आत्मचरित्र लिहिलं गेलं किंवा चरित्र लिहिलं गेलं ते चरित्र म्हणजे कृष्णराव अर्जुन केळुस्कर यांनी. कृष्णराव अर्जुन केळुस्करांचं हे चरित्र शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर लिहिलं गेलेलं सर्वात पहिलं चरित्र आहे. आणि आता आपण जर बघितलं या चरित्राच्या आवृत्तीच्या बाबतीत जर विचार केला तर आत्तापर्यंत 7 आवृत्त्या या पुस्तकाच्या निघालेल्या आहेत. सर्वात पहिली आवृत्ती जी आहे ती 1906 साली निघाली, दुसरी आवृत्ती 1920 साली, तिसरी आवृत्ती 1964 साली, त्यानंतरची तिसरी आवृत्ती 2001, त्यानंतरची पाचवी आवृत्ती 2015, अशा पद्धतीनं आत्तापर्यंतच्या 7 आवृत्त्या या पुस्तकाच्या निघालेल्या आहेत. पण महत्त्वाची बाब म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर सर्वांगीण पद्धतीनं हे लिहिले गेलं सर्वात पहिलं असं चरित्र आहे. आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये अनेक साहित्यकारांनी शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर अनेक पद्धतीनं कादंबऱ्या, कथा आणि त्यानंतर चरित्र लिहिण्याचा जो प्रघाड जो आहे तो प्रघाड सुरू केला. आणि मला असं वाटतं हे चरित्र ज्यावेळेस मी वाचलं, अतिशय अतिशय सोप्या समजेल अशा भाषेमध्ये अर्जुन केळुस्करांनी हे चरित्र लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्ही 10वीला असाल, तुम्ही 15वीला असाल किंवा तुमचा अभ्यास काहीच नसेल तरी तुम्हाला हे चरित्र वाचल्यानंतर शिवाजी महाराज संपूर्णपणे कळू शकतात. शिवाजी महाराज का कळले पाहिजे? कारण की आपल्या सर्वांना शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधल्या काही महत्त्वाच्या घटना माहिती आहे, परंतु त्या महत्त्वाच्या घटनांच्या पलीकडचे शिवाजी महाराज आपल्याला माहिती आहेत का? तर अजिबात नाही.
आणि या पद्धतीचं सर्वात मोठं अज्ञान हे महाराष्ट्रातील तरुणांमध्ये दिसतं. आज शिवाजी महाराज म्हटल्यानंतर की आपल्या तोंडून आपोआप जय येतं, पण शिवाजी महाराजांचं अखंड संपूर्ण असं सर्वांगीण चरित्र म्हटलं की आपली बोबडी वळते. आणि मला असं वाटतं की येत्या काळामध्ये तरुणांनी डीजेच्या तालावर नाचण्यापेक्षा, शिवजयंती अगदी थाटामाटात साजऱ्या करण्यापेक्षा शिवाजी महाराजांच्या नावानं एखादी अभ्यासिका, शिवाजी महाराजांच्या नावानं एखादं चांगलं पटांगण, शिवाजी महाराजांच्या नावानं सुंदर पुस्तकांची लायब्ररी, अशा पद्धतीनं विविध समाजोपयोगी संकल्प जर केले, उपक्रम जर केले तर ते महाराजांच्या नावासाठी अतिशय चांगले असतील. आणि मला असं वाटतं शिवाजी महाराजांच्या नावानं आपण जर पुस्तक वाचण्याचा प्रयत्न जर केला तर ते वाचलेलं पुस्तक, त्यातून समजलेले शिवाजी महाराज हे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या आयुष्यासाठी आणि त्याच पद्धतीनं समाजाच्या आयुष्यासाठी, समाजाच्या स्वास्थ्यासाठी देखील महत्त्वाचं असेल. त्यामुळं मला संपूर्ण तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही शिवजयंती साजरी करतात तर जरूर करा, परंतु ती शिवजयंती साजरी करत असताना हा संकल्प देखील करा की शिवाजी महाराजांच्या आयुष्यावरचं सर्वांगीण चरित्र किंवा संपूर्ण चरित्र असं मी वाचण्याचा संकल्प करीन. त्याच अर्थानं त्यावेळेस आपण शिवाजी महाराजांचे खरे भक्त, शिवाजी महाराजांचे अभ्यासक समजू किंवा स्वतःला समजू शकू. अन्यथा तुम्ही शिवभक्त पण होऊ शकत नाही आणि त्यातून तुमचं शिवचरित्रावरचं प्रेमसुद्धा दिसून येत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की हे जे पुस्तक आहे कृष्णराव अर्जुन केळुसकरांचं पुस्तक, साधारणतः 500 पानांचं पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही वाचलं तर तुम्हाला शिवाजी महाराज खूप चांगल्या पद्धतीनं कळतील आणि ही विनंती मी सर्वांना करतो. आणि येत्या शिवजयंतीला आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परंतु शिवजयंती ही नुसतं नाच गाण्याने साजरे करू नका, तर शिवजयंती ही डोक्याच्या बुद्धीच्या सुधारणेने देखील साजरी करा अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.